आज मुलींना नाश्त्याला आणि डब्याला काय द्यावं हे सुचतच नव्हतं. मग लक्षात आलं की आपली आई सुद्धा अशा वेळी आपल्याला अगदी 10 मिनिटात झटपट तयार होणारी धिरडी आणि चपाती बनवून देत होती. मग मी पण लगेचच बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, हळद घातलं, हिरव्या मिरचीचं वाटण घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान असं पातळ डोशासारखं पीठ बनवून घेतलं. तवा गरम करून घेतला, त्यावर थोडंसं तेल सगळ्या बाजूनी पसरून घेतलं आणि अगदी डोशासारखं बॅटर तव्यावरती घालून घेतलं. आणि हे धिरडं मोठं करायचं की बारीक हे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला करायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे की लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता 2 सेकंदासाठी आपल्याला झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची आहे. सगळीकडनं मस्त असं तेल घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने अगदी खमंग खरपूस होईपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. कच्चं अजिबात ठेवायचं नाही, नाही ते झटपट काहीतरी करायच्या नादामध्ये धिरडं कच्चं राहायचं आणि मुलांचं पोट बिघडायचं. तर इथे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. तुमचं सुद्धा माझ्यासारखं बऱ्याच वेळा होत असेल की नाश्त्याला आणि डब्याला काय बनवावं हे सुचत नाही, तर धिरडं चपाती नक्की बनवा. अशी झटपट होणारी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.